नमस्कार, मी स्नेहा, स्नेहा's किचन अँड ट्रॅव्हल्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला शेवयाच्या खीरीपासून फालुदा कसं बनवायचं ते दाखवणार आहे. चला तर मग आता आपण जास्त वेळ न घालवता झटपट कृतीकडे वळूया. इथे मी कढई तापत ठेवलेली आहे. कढई आपली चांगली तापलेली आहे. त्याच्यामध्ये मी दोन चमचे तूप घालणार आहे. इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे. तूप आपलं छान गरम झालंय. त्याच्यामध्ये इथे मी एक वाटी रोस्टेड शेवया भाजून घेणार आहे. शेवया रोस्टेड आहेत त्याच्यामुळे आपल्याला थोड्याशा त्या तुपामध्ये फक्त परतून घ्यायच्या आहेत. एक दोन मिनिटं तुपामध्ये आपण त्या परतून घेणार आहोत. एक दोन मिनिटं आपण त्याला व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये दूध घालूयात. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि हे दूध मी आता ह्या शेवयांसोबतच गरम करून घेणार आहे. इथे दुधाला चांगली उकळी येईपर्यंत आपल्याला सतत हे असं ढवळून घ्यायचं आहे. शेवया आपल्या दुधामध्ये छान अशा शिजल्या पाहिजेत. इथे मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण मिल्क पावडर ॲड करणार आहोत. दूध आणि मिल्क पावडर आपल्याला मस्त अशी एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. मिल्क पावडर ॲड केलेली ती आता आपण खिरीमध्ये घालूयात आणि पुन्हा एकदा व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. कंटिन्युअसली आपल्याला ती मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून आपली ती पावडर खाली लागली नाही पाहिजे. एक चांगली उकळी येईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून शेवया आणि दूध हे एकजीव होईल. मस्त अशी घट्टसर होईपर्यंत आपल्याला ती कंटिन्युअसली शिजवून घ्यायची आहे. इथे ही आपली खीर रेडी झालेली आहे. गॅसची फ्लेम आता आपण बंद करून ही खीर थंड होईपर्यंत वाट पाहणार आहोत. शेवया थंड होईपर्यंत इथे मी तीन चमचे सब्जा बी घेतलेला आहे. पाणी घालून तो भिजवून घेऊयात. इथे मी दोन ग्लास घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आता आपण सुरुवातीला रोज सिरप असं लावून घेणार आहोत. दोन्ही ग्लासाला आपण रोज सिरप लावून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आता मी सब्जा ॲड करणार आहे. दोन दोन चमचे सब्जा असा मी घालत आहे. आता त्याच्यामध्ये आपण जी थंड झालेली शेवई आहे आपली ती घालणार आहोत. शेवई खीर जी आपण बनवून ठेवलेली होती ती मी फ्रीजमध्ये थंड करायला ठेवलेली होती. मस्त थंड अशी ती झालेली आहे. ती आता आपण त्याच्यामध्ये ॲड करूया. पुन्हा त्याच्यात थोडंसं सब्जा घालणार आहे मी. इथे आपण दोन दोन चमचे सब्जा ॲड करणार आहोत.
पुन्हा त्याच्यामध्ये आता आपण रोज सिरप ॲड करणार आहोत. थोडंसं रोज सिरप ॲड करूया. पुन्हा आपण त्याच्यामध्ये इथे शेवई घालूया. पुन्हा एकदा आपण त्याच्यामध्ये रोज सिरम ॲड करणार आहोत. इथे मी भरपूर प्रमाणात रोज सिरमचा वापर केलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण त्रुटी फुटी घालूया. इथे मी रेड कलरची त्रुटी फुटी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही रंगाची त्रुटी फुटी ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. इथे मी काजू बदामाचे तुकडे घेतलेले आहेत, ते घालते. त्याच्यामध्ये आपण बेबी जेम्स ॲड करणार आहोत. आता आपण त्याच्यामध्ये चेरी घालून सर्व करणार आहोत. इथे ही आपली फालुदा रेसिपी रेडी झालेली आहे. अशाच नवीन रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा.